बारामती तालुक्यातील निंबूत येथे शर्यतीच्या बैलावरून रात्री गोळीबाराची घटना घडली. यामध्ये फलटण येथील रणजित निंबाळकर यांच्या डोक्यात गोळी लागल्यामुळे ते गंभीररित्या जखमी झाले होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे, मुलगा गौरव काकडे आणि शेतमजूर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तर गौतम काकडे फरार आहे. निंबूत येथील गौतम काकडे यांनी फलटण येथील ज्ञानज्योती अकॅडमी चालवणारे रणजित निंबाळकर यांच्याकडून अनेक शर्यती जिंकलेला सुंदर या नावाचा शर्यतीचा बैल 38 लाख रुपयांना खरेदी केला. यापैकी 5 लाख रुपये ॲडव्हान्स म्हणून दिलेले होते. उरलेले पैसे घेण्यासाठी निंबाळकर काकडे यांच्या घरी गेले होते. मात्र पैसे न देता जबरदस्तीने काकडे सह्या मागू लागले. यावर पैसे द्या नाहीतर बैल घेऊन जाणार असं रणजित निंबाळकर म्हणाले आणि या वादातूनच हा गोळीबार झाला.